भारतीय संस्कृती परंपरामध्ये सण, उत्सव, व्रतवैकल्ये यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. इंग्रजी नवीन वर्ष सुरू झाले की सर्वात पहिला मोठा सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीचा हा उत्सव निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो. तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जातो. त्या काळाला उत्तरायण असे म्हणतात. या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या आगळे महत्त्व आहे. आपसातली भांडणं, हेवेदेवे, नात्यातील निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याचा संधी मकर संक्रांतीचा सण आपल्याला देत असतो. मकर संक्रांती म्हटले की प्रथम आठवतात ते तिळगुळ आणि पतंग उडवणे. आपल्याकडे साजऱ्या केल्या जाणाऱ्या सण, उत्सव, व्रतवैकल्ये यांना धार्मिक, सांस्कृतिक यासह शास्त्रीयदृष्ट्यानेही महत्त्व आहे. तसेच यावेळी घेतलेल्या जाणाऱ्या जाणाऱ्या आहारामध्येही शास्त्रीय आधार असल्याचे पाहायला मिळते. मकर संक्रांतीला विशेष करून सुगड पूजन केले जाते. सुवासिनी स्त्रियांची मकर संक्रांतीची पूजा ही सुगडाशिवाय अधुरी आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडाला विशेष महत्त्व आहे. शेतात पिकलेल्या धान्याला घटात भरून मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन केले जाते. सुगड पूजन कसे करावे, याची योग्य पद्धत कशी, याची विधी कशी, चला आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रात सवाष्णी महिला सुगड पूजन वेगवेगळ्या प्रकारे करतात. वेगवेगळी वाहने एकमेकांना देतात. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंगावर मांडून केली जाते. पाटावरती छानशी अशी रांगोळी काढावी. पाटावरती लाल रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे. त्यावर सुगड मांडावे. सुगड म्हणजेच मातीचे छोटेसे मडके. सुगड मांडण्याआधी त्याला हळदी कुंकूने ओले करून, म्हणजेच हळदी कुंकवाची पाच बोटे ओढून त्याला एक धागा बांधावा. तुम्ही लाल धागा बांधू शकतात, कलवा. त्यानंतर त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळदी कुंकू, गव्हाच्या ओंब्या. यासोबतच त्या सुगडमध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमी पडत नाही, ते आपल्या नेहमी अक्षय राहते. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तांदूळाचे दाणे म्हणजेच अक्षता. पण त्या खंडित झालेल्या नको, त्या अखंड हव्यात. अखंड अक्षता याचाच अर्थ असतो की आपल्या जे घरात जी वस्तू आहे ती अक्षय असते. अक्षय म्हणजे न संपणारी, कधीही न संपणारी. असे जे साहित्य ऋतूनुसार मिळतात ते त्यामध्ये घालावे. काळ्या रंगाचे मोठे सुगड खाली, त्यावर लाल रंगाचे सुगड ठेवून दोन्ही वाण भरावे. सुगडावर अक्षता, फुले, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा व यानंतर धूप दीप अर्पण करावे. तिळाचे लाडू, हलव्याचे नैवेद्य दाखवावे. दिवाबत्ती व अगरबत्ती लावल्यानंतर अशी प्रार्थना करायची की आमच्या संसारामध्ये धनधान्याची कमी पडू नको देऊ. धनधान्य हे नेहमी वाढत राहो. कोणत्याही गोष्टीची कमी पडण्याची स्थिती निर्माण न हो. कोणाचीही वाईट नजर आमच्या सुखी संसाराला लागू नये असे म्हटले जाते. पाच सवासणींना स्त्रियांना सुगडाची पूजा करायला बोलवला बोलवले जाते. यावेळेस आपण हळदी कुंकू देऊन स्त्रियांना हळदी कुंकवाचे वाण दिले जातात. म्हणजेच आपल्याला ज्या घरी ज्या घरची स्त्रियाची घरची पूजा असेल त्या स्त्रीच्या ओटीमध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकायचे असते. त्यानंतर ती बाई त्या सगळे हळदी कुंकू सर्व बायांना, सवासणी स्त्रियांना वाटत असते. त्यांना त्यावेळेस तिळगुळ देऊन त्यांचा हा कार्यक्रम पूर्ण होतो. तिळगुळ दिले जाते, वाण दिला जातो आणि यावेळेस उखाणे घेतले जातात. हा सगळा हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही रथसप्तमीपर्यंत करू शकतात, परंतु मात्र सुगड ही पूजा असते ती फक्त मकर संक्रांतीच्या दिवसापुरतीच असते, मकर संक्रांतीच्या दिवशीच करायची असते. ही होती संपूर्ण सुगड पूजेविषयीची माहिती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.